वाव, आज ना मी हीच साडी नेसते, छान दिसेल. आणि कालची साडी नेसलेली ती पण किती छान दिसत होती ती माझ्यावर ना, एकदम सुंदर वाटत होती. हीच नेसते आज, मस्त तयारी वगैरे छान करते, छान मेकअप वगैरे करते मस्त. यांचा का फोन येतोय? सकाळपासून 3-4 मिस कॉल झाली, काय झालं काय माहिती. बघते फोन उचलून. आता तयारी पण करायची राहिली. हॅलो, हां बोला. हां बोला नंदाई, काय चाललंय? फोन ना, हां ऐका तर, मी फोन का नाही उचलला, सकाळपासून कामात होते, दोघींचं काम करायचं, सगळं आवरावर होते ना, मला वेळच मिळाला नाही म्हणून फोन उचलला नाही. हां हां, नाही नाही, तुम्हाला वाटत असेल मी मुद्दाम फोन उचलला नाही, असं काही नाही आहे. हां बोला, काय झालं? एवढे फोन केले मी, म्हटलं काय झालं असेल, बोला. हां हां बोला ना. काय स्टेटस कालचं? अच्छा तुम्ही पाहिलं, पण ह्यांना ते मी हाईड केलेलं, कसं काय विसरली वाटते. शिट. काय साडी छान दिसत होती? अच्छा, आवडली तुम्हाला? हां हां हां. काय पाहिजे एक दिवसासाठी? सगळंच आवडते माझं, ही साडी पाहिजे ती साडी पाहिजे. हां हां चालेल, हो घ्या ना, त्यात काय, एक दिवसासाठी आहे, घ्या घ्या. हां बोला बोला, काय रक्षाबंधन? हां त्याचं काय अजून वेळ आहे रक्षाबंधनला. हां बोला, काय साडी घ्यायची आहे? अच्छा, मग घ्या ना तुम्ही मग तिकडनं. अच्छा माझ्यासोबत घ्यायची आहे? हां मी येऊ म्हणता? ठीक आहे ठीक आहे, चालेल. हां मग या, कधी येणार आहेत? 8 दिवस अगोदर रक्षाबंधनला? हां चालेल, ठीक आहे, या मग. काय हवं आहे अजून? तुम्ही एक काम करा, तुम्ही ना लिस्ट लिहून ठेवा काय काय हवं आहे ते तुम्हाला. मग तुमचा भाऊ आला ना कामावरून, त्यांना देते. हां असंच करा. हां तेव्हाच मी बोलले, मला एवढे 4-4 फोन दिवसाला, एवढं कसं वहिनीवरचं प्रेम उतू चाललंय. काय काय? हॅलो, अच्छा आवाज येत नव्हता. हां ते थोडं रेंजचा प्रॉब्लेम आहे ना, हां पाऊस चालू आहे ना त्याच्यामुळे. हां हां बोला मग बाकी. हां ऐका ना, मग चला ठेवू मी आता फोन, मला जरा बाहेर जायचं ना फंक्शनला, तुम्हाला माहिती आहे ना. हां मग तयारी करायची, जस्ट मी आत्ता साडी काढून ठेवली, नेसायची आहे, तयारी करायचं आहे, मेकअप करायचा आहे. हां आज कुठली साडी नेसणार? हां तुम्हाला सांगेल ना, तुम्ही स्टेटसला बघताच ना, हां तुम्हाला कळेल. हो हो, नाही तर तुमच्याशी बोलण्यामध्ये तिकडे फंक्शन होऊन जायचं. हां बोला. हां, येत आहे ना 8 दिवस अगोदर. हो हो, चालेल चालेल, या. नाही नाही, मी कुठे रागवते, मी कशाला रागवू? रागवलं तरी काय फरक पडतो. नाही नाही, मी नाही रागवते, या या. हां, बाकी हां चालेल, चला मग ठीक आहे. हां चला ठेवते. लिस्ट तयार करून ठेवा मग तशी भावाला दाखवायला. हां हां ठीक आहे, चालेल, चला. हां ठेवते, बाय. चल तयारी वगैरे करते, मेकअप करते, छान साडी वगैरे नेसते आणि मस्त जाते. आणि छान छान स्टेटस ठेवते, छान छान फोटो काढते, अजून जळवते. मला काय करायचं आहे.